मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि त्यांच्या छोट्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खाण्यासाठी म्हणा किंवा प्रवासात नेण्यासाठी काहीतरी कुरकुरीत बनवायचं असेल तर आजची ही बटाटा चकली बनवायला खूप सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. शिवाय ही चवीला एक नंबर लागते. चला तर मग ही बटाटा चकली कशी बनवायची ते आता आपण बघूया. बटाटा चकली बनवण्यासाठी मी 2 बटाटे उकडून साल काढून घेतली आहे. वजनाने हे बटाटे 250 ग्रॅम आहेत. तर हे बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घ्यायची. तर पाहू शकता अशी घट्टसर पेस्ट बनवायची, त्यामुळे वाटताना पाण्याचा वापर जरा कमी करायचा आणि ही एकदम स्मूथ पेस्ट बनवायची. यामध्ये बटाट्याचे लम्स अजिबात राहू द्यायचे नाही, नाहीतर काय होतं की चकली पाडताना ती तुटली जाते. तर आता आपण याला साईडला ठेवून देऊयात. इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं. हे मी विकतचं तांदळाचं पीठ घेतलं आहे. हवं तर तुम्ही तांदूळ धुवून सुकवून मिक्सरला दळून घेऊ शकता. आता त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठाच्या निम्म बेसन पीठ घ्यायचं. आता यामध्ये काही मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त घाला. त्यानंतर 1 चमचा पांढरा तीळ, अर्धा चमचा जिरे, हे जिरे मी जरा कुटून घेतलेत, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण नेहमीची चकली बनवताना जसं कडकडीत मोहन घालतो तसं घालणार नाहीये, तर यामध्ये 2 चमचे बटर घालणार आहोत. बटरऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा घालू शकता. आता हे बटर पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. तुम्ही मोहनासाठी तर तेल वापरलंच असेल, पण एकदा बटर किंवा तूप घालून बघा. बटर सर्व पिठाला व्यवस्थित लावून झालंय. आता यामध्ये बटाट्याची पेस्ट घालायची आणि पीठ मळून घ्यायचं. ह्या बटाट्याच्या पेस्टमध्येच पीठ मळलं जातं. समजा पीठ फारच घट्ट झालं तर थोडंसं पाणी घालून मऊसर पीठ मळून घ्यायचं. आणि समजा याच्या उलट पीठ खूपच पातळ झालं तर तांदळाचं कोरडं पीठ घालून हे जरा मळून घ्यायचं. तर बटाट्याच्या पेस्टमध्येच हे पीठ मळून झालंय. आपण चपातीला जशी कणिक मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं. मी हा सोऱ्या घेतला, याला जरा चकलीची प्लेट लावायची आहे. तर प्लेन बाजू आतल्या बाजूने करायची आणि खरबरीत बाजू बाहेरच्या बाजूने करायची, म्हणजे मग चकलीला चांगले काटे येतात. आता याला तेल लावून घेऊयात. याला सुद्धा आतून तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ चिटकून राहत नाही. आता पिठाचा गोळा घेऊन त्याचा असा लॉक बनवायचा आणि सोऱ्यामध्ये घालून सोऱ्या बंद करायचा आणि चकल्या पाडायला घ्यायच्या. इकडे मी मीडियम गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तेल तापलंय का ते आपण चेक करूया. असा छोटासा पिठाचा गोळा टाकून पाहायचा. तर हे पहा, पीठ हळूच वरती येते आणि हा करपला सुद्धा नाही. इतपत तेल आपल्याला गरम करायचंय. अगदीच कडकडीत तेलामध्ये चकली सोडू नये, नाहीतर ती पटकन वरतून तळली जाते आणि आतून कच्ची राहते. तर आता यामध्ये आपण चकली सोडूयात. सोऱ्यामध्ये जेवढं पीठ आहे ते सर्व पीठ संपेपर्यंत चकली सोडूयात.
आता याला लगेच उलटायचं नाही, याला जरा खालून सेट होऊ द्यायचं 2 मिनिट. 2 मिनिटांनंतरच ही उलटून घ्यायची. तर उलटपालट करून दोन्ही साईडने तांबूस रंगावर चांगली चांगली कुरकुरीत होऊस तर तळून घ्यायची. चकली तेलात सोडली तेव्हा खूप बुडबुडे येत होते, पण जसजशी चकली तळली जाते तसतसे बुडबुडे कमी होतात. तर हे पहा, बुडबुडे एकदम कमी झाले आहेत आणि चकली तळून वरती आली आहे. तर याचाच अर्थ चकली पूर्णपणे तळली गेली आहे. तर ती आपण काढून घेऊयात. चकली अशी उभी पकडून तेल जरा निथळून घ्यायचं. बुडबुडे येण्याचं पूर्ण थांबल्यानंतरच तेलामधून चकली काढायची, नाहीतर चकली नंतर मऊ पडते. तर अशाच पद्धतीने बाकीच्या पिठाच्या चकल्या बनवून घेते. तर पाहू शकता एवढी सगळी चकली झटपट तयार झाली आहे. चकली तोडल्यानंतर आवाज तर ऐका कसा येतोय. खूपच कुरकुरीत आणि खमंग चकली तयार झाली आहे. तर ही चकली तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे मग महिनाभर अशीच कुरकुरीत राहते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.